भारतीय जैन संघटनेच्या वतीने रविवार दोन फेब्रुवारी रोजी कॅन्सर तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलं आहे.
भारतीय जैन संघटना व जैनस्को तर्फे रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी कॅन्सर रोगाबद्दल जनजागृती, उपचार आणि मोफत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं आहे, अशी माहिती केतन शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली. जागतिक कॅन्सर दिनाचं औचित्य साधून रविवारी सायंकाळी चार वाजता शुक्रवार पेठ येथील महावीर सांस्कृतिक भवन इथं कॅन्सर आजार व उपचार या विषयावर कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर शिरीष कुमठेकर, डॉक्टर विपुल दोशी, डॉक्टर सरिता कोठाडिया हे मार्गदर्शन करणार आहेत. डफरीन चौकातील दमानी रक्तपेढी इथं रेड क्रॉस सोसायटीच्या सहकार्यानं महिलांकरता कॅन्सर तपासणी शिबिर विनामूल्य आयोजित करण्यात आलं असल्याचं आणि या शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन केतन शहा यांनी केलं.
चार फेब्रुवारी हा जागतिक कॅन्सर डे म्हणून देशभरात आणि जगभरात उजवला जातो. त्याचा औचित्य साधून दोन तारखेला रविवारी आम्ही महावीर सांस्कृतिक भवनमध्ये भारतीय जैन संघटना व जैनस्को जैन सिनियर सिटीजन ऑर्गनायझेशन या दोन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार पेठमधील महावीर सांस्कृतिक भवनमध्ये प्रबोधनाचं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर शिरीष कुमठेकर व डॉक्टर विनोद दोशी, विपुल दोशी असे दोन डॉक्टर्स सगळ्याला प्रबोधन करणार आहेत.
या पत्रकार परिषदेस श्याम पाटील, संतोष बंब आदी उपस्थित होते.